Marathi Vichar vastushastra. मंडळी, वास्तुशास्त्राचे आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. अनेक जण अजूनही वास्तुशास्त्राला मानत नाहीत, परंतु वास्तुशास्त्र असे एक शास्त्र आहे की ज्यामुळं आपल्या जीवनाची दिशा ठरली जाते. असे काही छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्या आपण वास्तुशास्त्रानुसार राबवल्या तर आपल्या घरामध्ये सर्व कुटुंबाचा आयुष्य आनंदी आणि आरोग्यदायी राहत असतं. तुमच्या घरात संपत्ती देखील अशा पद्धतीने जर तुम्ही वास्तुशास्त्र अवलंबलं तर ती भरपूर येते, म्हणजेच आरोग्य धनसंपदा येऊ शकते. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण असंच एक वास्तुशास्त्राचा महत्त्वाचा उपदेश, महत्त्वाची टीप आपण बघणार आहोत आणि ती म्हणजे घड्याळ आणि घर जे आहे त्याच्यामध्ये दिशा कुठली असावी किंवा तुमचं ऑफिस असेल, घर असेल, याच्यामध्ये घड्याळाची दिशा कुठल्या दिशेला असली पाहिजे किंवा ते कुठल्या दिशेला नसावं हे मी तुम्हाला आज प्रथम सांगणार आहे. मंडळी, घड्याळ अशा कोणत्याही दिशेला नसावं जेणेकरून ज्याचा खालून आपल्याला जावं लागेल. याचाच अर्थ घड्याळ दरवाजाच्या वरती कधीच नसावं, म्हणजे तुम्हाला त्याच्या खालून जावं लागणार नाही. तुमच्या घरात किंवा ऑफिसमधील दक्षिण दिशेला देखील घड्याळ कधीही लावू नये. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि त्यामुळे घरातील व्यक्तींच्या आरोग्य आणि मानसिकता खराब होण्याची शक्यता असते. मंडळी, हल्ली घड्याळामध्ये अनेक प्रकारच्या डिझाईन्स, फोटो, चित्र, जसं की श्रीकृष्ण राधा यांचा फोटो लावण्याची फॅशन आलेली आहे, परंतु हे देखील वास्तुशास्त्रानुसार योग्य नाही. घड्याळ हे प्लेन असावं, म्हणजे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं चित्र नसावं. अशा प्रकारचे जर चित्र असतील तर ते देखील वास्तुशास्त्राला धरून नाहीत आणि त्यामुळे अयोग्य वेगळे असे परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. म्हणून घड्याळावर कुठलाही फोटो नसावा. आता आपण पाहूया की घड्याळाची सर्वोत्तम दिशा कोणती आहे. तर मंडळी, ती आहे पूर्व दिशा. पूर्व दिशेला तुम्ही जर घड्याळ लावलं तर ते अतिउत्तम. जर ते शक्य नसेल तर पश्चिम दिशेला घड्याळ लावावं. म्हणजेच दक्षिण आणि उत्तर दिशेला घड्याळ लावणं आपण टाळणार आहोत. पूर्व आणि पश्चिम दिशेला घड्याळ लावल्यानं तुमच्या कामामध्ये सकारात्मकता येते आणि तुमची यशप्राप्ती लवकर होते. कुठलीही गोष्ट पॉझिटिव्हली घेण्याची सवय तुम्हाला पूर्व पश्चिम दिशेला जर तुम्ही घड्याळ लावलं तर होणार आहे. आणखी एक की बघा, घड्याळाची वेळ तुम्ही कधीही मागे पुढे करू नका. अनेक जणांना अशी सवय असते, परंतु हे देखील तुमच्या जीवनपटाच्या दृष्टीने चांगलं नसतं. त्याचबरोबर घड्याळ कधीही बंद ठेवू नका, नेहमी चालू राहील याची आपण काळजी घेतली पाहिजे. अनेक वेळा ऑफिसमधील घड्याळं ऑफिस बंद असतील तर बंद केलं जातं, तर ते करणं तुम्ही टाळलं पाहिजे. मंडळी, अशाच प्रकारच्या वास्तुशास्त्राच्या परिपूर्ण माहितीसाठी तुम्ही Marathi Vichar या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.